नमस्कार, तर जिजा the perfect lady शॉपिंगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी खूप दिवसांनी तुमच्यासाठी अवेलेबल आहे सध्या. तर मी तुमच्यासाठी आता वेस्टर्न लॉंग वन पीसमध्ये पॅटर्न घेऊन आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, शिफॉन कपड्यामध्ये आहे, खूप छान असा पॅटर्न आहे. याच्यामध्ये 3 कलर अवेलेबल आहेत. तर मी तुम्हाला आता कलर दाखवते. त्यामध्ये हा जो मी वेअर केला आहे हा एक कलर आहे, हा नेव्ही ब्लूमध्ये आहे आणि तुम्हा सगळ्यांचा फेवरेट ब्लॅक. असे party wear long one piece आहेत हे. खूप छान कपडा आहे. तर मी आत्ता आपल्या पब्लिक डिमांडमुळं ऑनलाईन प्राईस ठेवली आहे. आपली ऑनलाईन आणि ऑफलाईन प्राईस ही सेमच असणार आहे. ऑनलाईन प्राईस ही 699 रुपये आहे. तर लवकरात लवकर ऑर्डर करा आणि तुम्हाला आपला ॲड्रेस माहिती आहे, शिक्रापूर पाबळ चौक, हिवरे कॉम्प्लेक्स. तर लवकर लवकर व्हिजिट करा. Thank you.